नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. Raver Lok Sabha मतदारसंघात भाजपा, शिवसेना व मित्र पक्षाच्या उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचार सभांना सुरुवात झाली. ठिकठिकाणी प्रचार सभानंतर दिनांक 15 एप्रिलला रक्षा खडसे यांची प्रचारसभा बोदवड येथे झाली. सकाळपासूनच रक्षा खडसे यांचा प्रचार दौरा सुरू होता, तर सायंकाळी बोदवड येथे सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांच्यासोबत माजी महसूल व कृषी मंत्री एकनाथराव खडसे, नामदार चैनसुख संचेती तसेच शिवसेना भाजपाचे अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित होते. रक्षा खडसेंनी भाषणादरम्यान मतदारसंघाबाबत आपले नियोजन समजावून भाजपा सरकारने अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवल्याचे सांगत 2022पर्यंत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत प्रत्येक गरिबाला राहायला घर असेल अशी माहिती दिली. एकनाथ खडसेंचा चाहता असा मोठा वर्ग या विभागात आहे, त्यामुळे खडसेंच्या उपस्थितीने कार्यकर्त्यांमध्ये आनंद व नवचैतन्य आलेले दिसत होते. आजारपणानंतर पहिलीच सभा असल्याने थोडक्यात त्यांनी सरकारची विकास धोरणे लोकांना समजावून सांगत रक्षा खडसेंना विजयी करून समृद्ध भारतासाठी पंतप्रधान मोदींना पुन्हा देशाचे नेतृत्व देण्याचे आवाहन केले. तर नामदार चैनसुख संचेतींनी आपल्या शैलीत शेरोशायरी करत उपस्थितांमध्ये चैतन्य निर्माण केले व मतदान करून मोदी यांना देशाच्या भवितव्यासाठी निवडून देण्याची विनंती केली.
सूरज करता नहीं दोस्ती तारों से अंधियारों से, जल का मेल नहीं होता शोलों से अंगारों से, शेर कभी हाथ नहीं मिलाता जंगल में सियारों से, और राष्ट्रभक्त कभी हाथ नहीं मिलाता देश के गद्दारों से.
खानदेश हा एकनाथ खडसे व रक्षा खडसे यांच्या कामामुळे भाजपाचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे येथील सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, बोदवड. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news18, व्यासपीठ जनसामान्यांचे.